की आप्पाच्या बरेच दिवस झाला व्हिडिओ बघत असायचो आणि त्याच्यानंतर अचानक ठरलं की आप्पाला कॉल करायचा. आप्पाने आपल्यासाठी वेळ काढला आणि आपल्यासाठी आले तिथं. तर त्यांचा रिझल्ट असा आहे की आता मग अशी चालायला कोण सुद्धा कुलपत चालत होता, आता चालत नाही, म्हणजे तसा एकदम फ्रेश वाटायला लागला लगेच.
तर मित्रांनो नमस्कार, मी आप्पासो भोसले. आज वडकी या ठिकाणी मित्रांनो आलेलो आहोत. आज एक अं, नामांकित वासरू आहे मित्रांनो मल्हार. लक्षण व्हिडिओ मध्ये सांगतो तसे दादाने अं, म्हणजे छातीच्या खाली दाबून बघितलं तर बसत होतं आणि पाठीमागं वशिंडीच्या पाठीमागं कातड ओढल्यानंतर बसत होतं. तर आता बऱ्यापैकी पॉईंट काढलेले आहेत.
पळायला बी कमी आला, त्याला हात लावल्याच्या नंतर तो वाकायला लागला आणि मग त्याचा चाल वगैरे पळ कमी दिसल्याच्या नंतर मी म्हणलं डायरेक्ट आप्पाला कॉल करायचा, कारण की आप्पाच्या बरेच दिवस झाला व्हिडिओ बघत असायचो आणि त्याच्यानंतर अचानक ठरलं की आप्पाला कॉल करायचा. आप्पाने आपल्यासाठी वेळ काढला आणि आपल्यासाठी आले तिथं. तर त्यांचा रिझल्ट असा आहे की आता मग अशी चालायला कोण सुद्धा कुलपत चालत होता, आता चालत नाही, म्हणजे तसा एकदम फ्रेश वाटायला लागला लगेच. म्हणजे रिझल्ट असा आहे की आप्पाला एक देवाची जागा जरी दिली तरी चालेल. तर बैलांचं सुद्धा जाऊन बघितलेला आहे मी की त्या बैलाचा रिझल्ट काय आहे काय नाही. तो बैल आज चांगल्या पल्ल्याला सुद्धा पळतो, तळातून जे पळतो तोंडालाही पळतो, खात्री आहे.
आणि विश्वास असल्यामुळे आज काही केले नाही.
मी मला जे पाहिजे तेच केलं. जे माणूस आपला आहे हक्कासाठी मैदानात आलेलं कळलं तरी आपण आवर्जून बघायला जातो त्या माणसाला, त्या माणसाला बोलावलं. खूप लांब ना आला तुम्ही आमच्यासाठी, आम्हाला वेळ दिला याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. आपल्या असं आहे की आपण लोकांच्या गत घेऊन पन्नास आणि तीस लाखाचा घेऊन नाही, आपण स्वतःच्या घरची लक्ष्मी तयार केली की ती पळते. आपण आपल्याला कित्येक जणांनी तरी मागितलं आम्हाला त्या तुमच्याशी होणार नाही, आम्ही एक सिद्ध करून दाखवणार काही दिवसातच आणि हे नक्की करणार.